नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कारल्याचं भरीत कसं बनवायचं ते बघणार आहे. याच्या आधी पण आपण वाटण घालून कारल्याचं भरीत बनवलंय. आज आपण इन्स्टंट आणि फटाफट कारल्याचं भरीत सर्व आपले घरचेच मसाले सुके सर्व वापरून कसं बनवायचं ते बघणार आहे. एकदम चटकदार आणि टेस्टी लागतं हे कारल्याचं भरीत, वाटणार पण नाही तुम्हाला ही कारल्याची भाजी आहे. चला तर मग कारल्याचं भरीत बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे म्हणजे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
स्टफिंग बनवायला मी हे 2 वाट्या बेसन घेणार आहे, ते आपण भाजून घ्यायचं आहे. ह्याच मापाने घेणार आहे 2 वाट्या. गॅसवर कढई ठेवले, त्यात मी हे बेसन टाकते. छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, थोडासा रंग बदलेपर्यंत त्याचा. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवले. स्लो गॅसवर एकदम छान खरपूस भाजतं बेसन. बेसन छान भाजलं आहे आपलं, छान सुगंध पण दरवळले. तर हे काढून घेऊया आपण. काढून याला जरा थंड करूया. सर्व बेसन आपलं खमंग भाजून झालं आहे. आता यात आपण मसाले मिक्स करूया सर्व सुके. याच्यात छोटा अर्धा चमचा हळद टाकते, 1 चमचा लाल तिखट टाकते, एक आणि थोडं टाकते अजून अर्धा तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. थोडा गरम मसाल्याची पावडर आहे ती टाकते अर्धा चमचा. धने पावडर टाकते 1 चमचा, 1 चमचा जिरे पावडर टाकते. हे बडीशेप भाजून मी थोडेसे दरदरीत असे खलबत्त्यावर वाटले ते टाकते. थोडे तोंडात आले छान लागतात ते. जर तुमच्याकडे पूड असेल बडीशेपची ती टाकलात तरी चालेल. हे तीळ टाकते 1 चमचा, तीळ पण थोडेसे भाजून टाकायचे आहेत. ही आमचूर पावडर आहे ती टाकते 1 चमचा. थोडीशी साखर टाकायची चवीसाठी, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची नाही टाकलात तरी चालेल. हे मीठ टाकते चवीसाठी अर्धा चमचा. आणि हे सुकं खोबरं आहे ते बारीक किसून मी भाजले ते टाकते. हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत.
असं सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. हे सर्व असं तुम्ही तयार करून ठेवू शकता डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये. 1 ते 2 महिना आरामात राहतं फ्रीजच्या बाहेर पण. जर तुम्हाला कधी भरायचं असेल तर ह्याच्यात तुम्ही हिरव्या मिरच्या, शिमला मिरची किंवा भेंडी पण भरू शकता. आता हे आपण थोडं थोडं घेऊन भरायला घेऊया. आधी आता हे आपण डब्यात भरून ठेवूया एका, आणि आपल्याला पाहिजे तेवढंच काढून ठेवूया. एक काचेची बरणी घेतली आहे, त्यात मी भरून ठेवते सर्व. उपवासाला वगैरे आयत्या वेळेला तुम्ही हे बनवू शकता. असं प्रीमिक्स बनवून ठेवलं की कधी पण पटकन काढलं फ्रीजमधून किंवा पटकन काढलं की भरलं की तयार झालं आपलं स्टफिंग भेंडी किंवा काही तुम्हाला स्टफ करायचं असेल ते भरून बनवायचं असेल ते. हे ठेवून देऊया बाजूला. कारली भरायला ही सर्व छोट्या मापाची कारली घेतलीत मी. त्याचा पाठचा पुढचा दांडा काढून आपल्याला त्याला थोडीशी चीर पाडून त्यातल्या आतल्या बिया काढून टाकायच्या आहेत सर्व. अशा बोटाने पण निघतात बिया, नाही तर असं चमच्याच्या पाठच्या साईडने पण काढू शकता तुम्ही. भरायला अशी छोटी छोटीच कारली घ्यायची आहेत, जास्त मोठी कारली घ्यायची नाही आहेत. यातल्या सर्व अशा बिया आपण काढून घेऊया. अशा सर्व कारलीमधल्या बिया काढून घेते मी, अशी चीर पाडून. अशी सर्व कारली चीर पाडून घेतली आहेत मी. त्याच्यात आपल्याला हा मसाला भरायचा आहे. तर मसाला भरायच्या आधी आपल्याला थोडंसं यात पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे मसाला छान कारलीमध्ये बसेल, टाईट पडणार नाही बाहेर. असे एक एक कारली घ्यायचे, उघडून त्यात मसाला भरायचा आहे आणि बंद करून घ्यायचे टाईट त्याची तोंड. जर तुम्हाला साईडने चीर नसेल पाडायचे, नुसतं इथून पण तुम्ही होल करू शकता, म्हणजे इथून आपल्याला भरायला मिळतं. जर मोठ्या साईजची असेल तर 2 तुकडे करून वरच्या साईडने भरायचे. असं सर्व मसाला भरून पॅक करायचे त्यांना.
हे सर्व कारली भरून झाली आहेत. आताही आपण फ्राय करायला घेऊया. कारली फ्राय करायला मी कढई ठेवली आहे गॅसवर. तुमच्याकडे जर नॉनस्टिक पॅन पसरट असेल ते ठेवला तरी चालेल. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं त्यात. तेल थोडं तापायला द्यायचं आहे. याच्यात सर्व कारली अशी लावून घ्यायची आहेत आपल्याला. मोठी कारली आपल्याला मध्ये लावायची आहेत, म्हणजे लवकर फ्राय होतील. मोठी कारल्यांना फ्राय व्हायला वेळ लागतो म्हणून त्यांना मध्ये ठेवायचे. सर्वच कारली लावून घेतली आहेत मी. आता हा जो उरलेला मसाला आहे तो पण आपल्याला त्यात टाकायचा आहे, म्हणजे सर्व बाहेरून पण कारल्यांना आपल्या मसाल्यांनी कोटिंग होईल. आणि एकदम मंद गॅसवर आपल्याला झाकण ठेवून सर्व साईडने छान शिजवून घ्यायचे आहेत कारली. 2 मिनिटांनी चेक करून बघूया. एका साईडने छान फ्राय झाले आहेत, पलटी करूया. बाकीच्या साईडने पण झाकण ठेवून आपण छान शिजवून घेऊया. अशी आपली कारली सर्व बाजूनी छान फ्राय झाली आहेत. आता गॅस बंद करून आपण सर्व करायला घेऊया. अशी आपली भरलेल्या कारलीची रेसिपी रेडी आहे. एकदम खरपूस छान भाजली आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. एकदम छान खमंग लागतात त्यात बेसन टाकले म्हणून.